लोकांच्या, मगाशी तुम्ही सांगितलं की लोकांच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस हाच चेहरा आहे, तर तोच चेहरा आपल्याला मुख्यमंत्रीपदी पाहायला मिळणार.
नाही, मला वाटतं bjp खूप क्लिअर आहे की त्यांना आता त्यांचा मुख्यमंत्री पाहिजे, कारण महापालिकाचा एक इश्यू असू शकतो, म्हणजे म्हणजे आता ते काय डिसाईड करतात ते अजून आपल्यापर्यंत आलं नाही आहे.
ओके. हां. हां.
पण मला असं वाटतंय की जेव्हा लोकसभेनंतर जो कॅम्पेन झाला त्याच्यात खूप क्लिअर असं होतं की आपण शंभरच्या घरात आलं पाहिजे आणि आपला मुख्यमंत्री पाहिजे.
हां.
आणि आता त्यांना मुख्यमंत्री याच्यासाठी हवं आहे की maharashtra एक खूप मोठी स्टेट आहे, म्हणजे यू पी नंतर एक तसं तसं बघितलं आणि पुढच्या वाटचालीसाठी, पुढच्या राजकारणासाठी bjpला आता पूर्ण म्हणजे सत्ता समीकरण हे ते वगैरे आहे फॅक्टर्स, ते आपल्या अलाइजला सोडणार नाही, पण त्यांना आता पूर्ण रिमोट कंट्रोल जो आहे maharashtraचा, कारण तो फायनान्शियल कॅपिटल आहे, मुंबई आहे.
ओके. हो. बरोबर. बरोबर. स्वतःच्या हातात. बरोबर.
आता हे असं अगडपगड असं राजकारण की याला इतके पैसे दिले तितके, हे ठीक आहे निवडणुकीपर्यंत, पण पुढचं जे चॅलेंज आहे त्याच्यासाठी एक खूप चांगला एक ॲडमिनिस्ट्रेटर लागेल, एक असा व्यक्ती लागेल ज्याला विजन आहे, ज्याला maharashtra समजतो आहे आणि नुसतं पॉलिटिक्स करून चालणार नाही.
बरोबर. ओके.
आता आता तुम्हाला रिझल्ट्स खरंच द्यावं द्यावं लागेल.
बरोबर.
आणि तुम्हाला जर आता हे टू हंड्रेड म्हणजे ट्वेंटी फॉर्टी सेवनचं जे विकसित भारत वगैरे ते मोदींचं ते स्वप्न ते बघतात आहे, त्याच्यात maharashtraचा वाटा सगळ्यात मोठा असेल, त्याशिवाय ते अचीव करता येणार नाही.
हं, हं. बरोबर. ओके. पूर्ण नाही होणार.
तर त्यामुळे मला असं वाटतं की ते एक खूप एक्सपिरियन्स्ड अँड एबल ॲडमिनिस्ट्रेटर देतील आणि त्याच्यात मला वाटतं फ्रंट रनर देवेंद्र फडणवीसच असेल.
ओके. देवेंद्र फडणवीसच असतील.
आणि ऑल्सो because मला वाटतं एक कुठेतरी bjpची जी लोक केडर आहे, म्हणजे ती डिसिप्लिन पार्टी आहे, ती नेहमी बॅकफूटवर असते, पण त्यांच्याही लोकांना असं वाटतंय की नाही, त्यांनी एकदा सॅक्रिफाईस केलं, त्यांना दोन हजार एकोणवीस नंतर उद्धव ठाकरेंनी पार्टी सोडल्यामुळे त्यांना ते एक ऑपोजिशनमध्ये जावं लागलं, पुन्हा त्यांना आधी फायनान्स अँड होम मिनिस्टर केलं, त्याच्यानंतर फायनान्स काढून घेतलं होतं त्यांच्याकडनं, तर कुठेतरी सातत्याने त्यांच्यावरही अन्याय झाला आहे.
हं, हं. बरोबर. बरोबर. हां.
तर आता इतकं मॅन्डेट आल्यानंतर आपण त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायचं आणि ते भले दोन वर्षासाठी अडीच वर्षासाठी करून मग पुन्हा त्यांना केंद्रात काहीतरी मोठी जबाबदारी देतील नाही देतील ते आपण नाही सांगू शकत, पण मला वाटतं की bjpचाच मुख्यमंत्री असेल असं वाटतंय.
ओके. बरोबर. हां. हां. ओके. शुभांगी, खूप खूप धन्यवाद. मित्र, खूप महत्त्वाचं म्हणजे आत्ता शुभांगीने सांगितलं तसं की भारतीय जनता पार्टीला असं वाटतंय की आता सत्ता ही आपल्या हातात असली पाहिजे. आत्तापर्यंत जेवढं झालं ते पुरे होतं, पण यापुढे मात्र अतिशय व्यवस्थित पद पद्धतीने, चांगल्या पद्धतीने राज्यकारभार करायचा आहे आणि त्याच्यासाठी ठोस नेतृत्व जे आहे ते भाजपला हवंय आणि ते भाजपकडे आहेच. शुभांगींनी सांगितलं त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस हाच मुख्यमंत्री पदासाठीचा सर्वात महत्त्वाचा चेहरा असणार.